हे चीज कॉर्न सँडविच बाहेरून मस्त क्रिस्पी आणि आतून एकदम क्रीमी होतात, अगदी बाहेरच्या सारखे. पण बाहेर जे मेयोनीज वापरतात ना, ते न वापरता एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरला आहे, जेणेकरून सँडविच मुलांना देताना आपल्याला अजिबात काळजी वाटणार नाही. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. नमस्कार, मी श्रेया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या एअर फ्रायर खवय्येमध्ये, जिथे आपण बघणार आहोत एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपी. तर आज आपण बनवतोय अगदी मस्त बाहेरून क्रिस्पी आणि आतून क्रीमी असं चीज कॉर्न सँडविच. तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा इथे मी एका पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा बटर घातलेला आहे. बटर थोडंसं मेल्ट झालं ना की त्याच्यात आपण एक मीडियम साईजचा चिरलेला कांदा घालणार आहोत. अजिबात जास्त परतायचं नाहीये. फ्लेम मी मीडियमवर ठेवलेली आहे. अगदी अर्धा मिनिट परतला कांदा की त्याच्यात मी ह्या 3 रंगाच्या पिवळी, लाल आणि हिरवी ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती घालत आहे. ह्या मी खूप मोठ्या मोठ्या चिरलेल्या नाहीयेत, नाहीतर खूप मोठ्या भाज्या असतील ना तर मुलं बाहेर काढून ठेवतात. तर मीडियम साईजच्या चिरलेल्या भाज्या मी टाकत आहे ह्याच्यात. थोड्याशा परतल्या त्याच्यामध्येही मी जिंजर गार्लिक पेस्ट टाकणार आहे. आता हे टाकल्यावर मीठ न घालताच आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटापेक्षा जास्त परतायचं नाहीये, नाहीतर भाज्या मग मऊ पडतील आपल्या. आणि ह्या भाज्या परतून घेण्याचं कारण म्हणजे जेव्हा आपण स्वीट कॉर्न सँडविच करतो तेव्हा कॉर्न ऑलरेडी आपले उकडलेले असतात आणि उकडलेले कॉर्न आणि कच्च्या भाज्या याचं कॉम्बिनेशन चांगलं लागत नाही. त्याच्यामुळे आपण इथे भाज्या थोड्याशा परतून घेतोय, म्हणजे चवीला खूप छान लागतात. 1 मिनिटभरच परतून झालेल्या आहेत इथे आपल्या भाज्या. लगेच आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात, म्हणजे भाज्यांची कुकिंग प्रोसिजर थांबते. चला तर आता झटपट हे सारण तयार करून घेऊयात. या भाज्यांमध्ये आपण 1 वाटी कॉर्न घालणार आहोत. हे उकडलेले कॉर्न आहेत. त्याच्यामध्ये आपण आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहोत आणि तो म्हणजे बटाटा. तर उकडलेला बटाटा मी इथे किसून घेतलेला आहे. मेयोनीजच्या ऐवजी हा बटाटा आपल्याला एकदम मस्त क्रीमी टेक्स्चर देतो आणि मेयोपेक्षा नक्कीच हेल्दी आहे. मुलांना तर बिंदास देऊ शकता. त्यामध्ये 1 वाटी चीज घालून घेऊयात. हे साधं अमूलचं चीज आहे आणि मी किसून घेतलेलं आहे. भरपूर चीज टाकायचं, त्याशिवाय चीज सँडविचची मजा येत नाही. त्यामध्ये 1 चमचा ओरेगॅनो आणि चवीनुसार चिली फ्लेक्स टाकून घ्या. तुम्हाला किती तिखट लागतंय त्याच्या अंदाजानुसार चिली फ्लेक्स टाकू शकता. आणि आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. चीज मध्ये पण मीठ असतं, त्याच्यामुळे जेवढं भाज्यांना लागेल त्या अंदाजानुसारच मीठ घालायचं आहे. चला आपलं हे सारण रेडी आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एकदा हे सारण रेडी झालं ना की आपले सँडविच एकदम झटपट तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. इथे मी सँडविच ब्रेड घेतला आहे. त्यावर मी प्रत्येक स्लाइसवर पिझ्झा पास्ता सॉस लावून घेते. तुमच्याकडे समजा टोमॅटो केचप असेल तर ते लावलं तरी सुद्धा चालेल. ब्रेडवर हा व्यवस्थित सॉस आपण पसरून घेऊयात. हा सॉस सगळीकडून लावून झाला ना की आपण मगाशी जे केलेलं सारण आहे ना ते पसरून घेणार आहोत. भरपूर असं सारण घालायचं आहे.
बाहेर जे मेयोनीज मिळतं ना त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला पाम ऑइल वापरलेलं असतं, त्यामुळे शक्यतो मुलांना हे देणं टाळायचं, कारण पाम ऑइल शरीरासाठी अजिबात चांगलं नाहीये. घरच्या घरी केलेला व्हाईट सॉस किंवा चीज स्प्रेड तुम्ही टाकू शकता, पण बटाटा आपल्याकडे कसा नेहमी असतोच आणि या सगळ्या बाकीच्या गोष्टींपेक्षा बटाटा नक्कीच चांगला आहे. आणि तुम्ही रेसिपी इथपर्यंत बघितलीच असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. अधिकाधिक हेल्दी रेसिपी सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे, त्याच्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. चला तर बोलता बोलता आपलं सँडविच तयार झालेलं आहे. आता एअर फ्रायर मी 5 मिनिटं 180 डिग्रीला प्री हीट करायला लावलेला आहे. ब्रेडची जी वरची बाजू आहे ना त्याला मी बटर लावून घेते. सगळ्या बाजूने बटर व्यवस्थित लावायचं आहे, म्हणजे एकदम क्रिस्पी होतात आणि कलर सुद्धा खूप छान येतो. चला तर आता हे सँडविच प्री हीट केलेल्या एअर फ्रायरला ठेवून घेऊयात. आता आतमध्ये ठेवताना मगाशी जी बटर लावलेली बाजू आहे ना ती खाली ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला दुसऱ्या बाजूला सुद्धा बटर लावता येईल. आता सगळ्या सँडविचला वरच्या बाजूने मी बटर लावून घेते. वरच्या बाजूने सुद्धा बटर लावून झालं की हे सँडविच मी 180 डिग्रीला 10 मिनिटं एअर फ्राय करणार आहे. चला तर इथे 10 मिनिटं झालेली आहेत आणि क्रिस्पी टेस्टी असे चीज कॉर्न सँडविच रेडी आहेत. मुलांच्या डब्यासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संडे स्पेशल सुद्धा करू शकता. बघा इथे अजिबात न उलटता एअर फ्रायर मध्ये दोन्ही बाजूला अगदी एकसारखे एअर फ्राय झालेले आहेत आपले सँडविच. आवाज ऐकू शकता, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. वा! आणि एकाच वेळेस आपले 6 सँडविचचे ट्रायंगल तयार होतात, त्याच्यामुळे एकदम झटपट होतात एअर फ्रायर मध्ये. तर ही रेसिपी लगेच ट्राय करून बघा आणि सिक्रेट इन्ग्रेडियंटने कशी चव येते तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी खा आणि एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपीज करत राहा. Thank you, bye bye.